नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती मी स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप सोपे भाषण. सुरू करूयात. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय स्वातंत्र्याचा, आजचा दिवस प्रत्येक भारतीयाचा, माझा तुमचा सर्वांचा, माझा तुमचा सर्वांचा. आजच्या या मंगलमय दिवसाच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, व्यासपीठावर उपस्थित प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे भविष्य असणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान देणाऱ्या वीर महापुरुषांना व भारतमातेला वंदन करतो व मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. आज आपला भारत देश स्वातंत्र्य दिन अर्थात 15 ऑगस्ट हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. हा आपला महत्त्वाचा राष्ट्रीय सण आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक देशभक्त फासावर चढले, अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधीजी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू या व अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी अथक परिश्रम केले आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. आपण ज्या स्वतंत्र भारतामध्ये श्वास घेतोय याचे सर्व श्रेय जाते ते आपल्या या शूरवीरांना, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रामध्ये वेगाने प्रगती केली आहे. आज आपल्या देशाची संपूर्ण जगात वेगळी ओळख निर्माण झाली आहे. संपूर्ण जगात आपल्या देशाचे नाव आदराने घेतले जाते.
आपला भारत देश हा समता, बंधुता, एकता व अखंडतेचे संदेश देतो. देशभक्ती व राष्ट्रध्वज वृद्धिंगत करण्याचा हा दिवस आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. या देशाला एकत्रित ठेवण्याचे काम हे संविधान करते. आपण सर्वांनी संविधानाचा आदर केला पाहिजे. परंतु आजही आपल्या देशामध्ये दहशतवाद, बेरोजगारी, भ्रष्टाचार, गरिबी, वाढती लोकसंख्या या समस्या आहेत. आपण सर्वांनी या समस्यावर मात करणे गरजेचे आहे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र आले पाहिजे. आजच्या दिवशी आपण त्या सर्व शूर, पराक्रमी, महान थोर क्रांतिकारक व देशभक्त यांना स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो, ज्यांच्यामुळे आपणास हे सोन्याचे दिवस पाहायला मिळाले. शेवटी आपल्या देशाची शान असणाऱ्या तिरंग्याला सलाम करतो व माझे भाषण इथेच संपवतो. भारत माता की जय. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.